सर नमस्कार, मी प्रशांत गोडसे बोलतोय, LetsUpp मराठीचा रिपोर्टर मुंबईतनं. काल ज्या पद्धतीने धुळे येथील रेस्ट हाऊसमध्ये जो प्रकार घडला
जी
त्या संदर्भात मला माहिती हवी होती.
सांगा.
काय नेमकं तुम्हाला काय वाटतं, तो पैसा कोणाचा होता?
अधिकाऱ्यांचा.
अच्छा, आणि अधिकाऱ्यांनी का ठेवला असा होता पैसा तिथं?
अधिकाऱ्यांनी दिला होता.
अच्छा, का ठेवला होता म्हणजे का पैसे का अधिकाऱ्यांनी गोळा केले होते ते?
ते जी कमिटी आली होती
हां
काय अंदाज समिती,
हां हां.
त्या अंदाज समितीचे अध्यक्षांना देण्यासाठी.
अच्छा,
काय हां बोला.
ही अंदाज समिती जी <clears throat> आली होती या म्हणजे त्यामागचा उद्देश काय होता? पैसे देऊन नेमकं अधिकाऱ्यांना काय साध्य करायचं होतं, हे थोडं स्पष्ट सांगाल का तुम्ही? <clears throat>
दरवेळेला अधिकाऱ्यांना असे पैसे दिले जातात, अधिकाऱ्यांकडून असे पैसे घेतले जातात.
अच्छा.
हां, मी आमदार असताना
हं.
मी एका कमिटीमध्ये होतो, PAC public आपल्या पंचायत राज कमिटी.
हं. हं.
त्यावेळेला मला कळालं की असे पैसे गोळा करतात
हं.
आणि ती रक्कम थोडी थोडी नसते, प्रचंड मोठी असते.
हं. हं.
त्यावेळेचे कलेक्टर, SP, जिल्हा परिषद CO
हं. हां.
या सगळ्यांशी माझं भांडण झालं होतं.
अच्छा.
हां, की तुम्ही पैसे का गोळा करत?
हां.
तेव्हा आम्ही पैसे गोळा करत नाही. मी त्यांना दुसऱ्या दिवशी त्यांचे जे डेप्युटी होते माळी म्हणून, त्यांना 5 लाख रुपये देताना पकडलं अँटी करप्शनकडून.
हं. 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 अच्छा.
आणि मग ते सस्पेंड झाले, त्यांचा खटला झाला,
हं.
सरकारने तो मिटवून टाकली ती भानगड. काय
अच्छा.
हां,
म्हणजे ही परंपरा पूर्वीपासून चालत आली आहे की अंदाज समित्या ज्या समित्या समजा जिल्हा दौऱ्यावर येतात त्यातील अध्यक्षांना आणि खुश करण्याचा प्रयत्न सगळ्या समित्या जिल्हा दौऱ्यावर येतात त्या त्या म्हणजे त्यामधील सदस्य जे असतील, आमदार असतील काही, त्यांना खुश करण्याचा प्रयत्न आहे आणि काही प्रकार असू शकतो खुश करण्याचा, बरोबर?
हो हो, अंदाज समित्या सगळ्या समित्या. हो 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 हो, बोला. हां, हो,
हा.
बरं, आता हे जे होते आता नेमकं हे पैसे कोण म्हणजे कोणाच्या ताब्यात होते एक्झॅक्ट?
बोला.
अधिकारी म्हणताल आता तिथं तुम्ही जे म्हटलं की एका आमदारचा PA देखील तिथं होता, त्याच्याकडे होते, नेमके ते पैसे त्याच्या ताब्यात होते का? तुम्ही म्हणजे काय?
असं आहे की PA तिथे राहत होता त्या 5 दिवसापासून
हा
पैसे गोळा करण्यासाठी,
हा,
त्याचेच पैसे आहेत ना ते.
अच्छा. त्याचं नाव समजेल का नेमकं म्हणजे?
किशोर पाटील.
अच्छा,
बरं.
बर. पण मग आता अर्जुन खोतकरांनी माध्यमांना अशी सांगितलं की त्यांनी सगळे आरोप फेटाळले, म्हणजे बदनाम करण्याचं काम आहे.
अहो कोणी कसं कबूल करतं का?
हा, नाही अगदी बरोबर आहे.
हा काय
हा
आलं का लक्षात?
हा. पण तुम्ही तुमच्या मतावर ठाम आहेत की ते जे पैसे सापडले 1 कोटी 81 लाखाच्या वरती, ते त्याच्यापेक्षा जास्त होते.
असं कोणी कबूल करत नाही. असं 5 कोटी होते.
अच्छा.
आणि मी जायच्या आधी त्यांनी त्यातले काही पैसे एका अनोळखी गाडीमध्ये काय परस्पर रवाना केले होते.
बर.
मी पोहोचण्यापूर्वीच झालं होतं ते, पण मी पोहोचल्यानंतर त्यांना काही रुपया काढता आला नाही.
हो बरोबर. तुम्ही तिथे एकदम ठाण मांडून ते बाहेर, म्हणजे तुम्ही सांगितलं की संबंधित अधिकारी आल्याशिवाय मी म्हणजे दरवाजा उघडू नका, त्या गोष्टीवर तुम्ही ठाम राहिलात आणि शेवट मग अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी उपस्थित राहावं लागलं.
हो हो.
जेव्हा तुम्ही त्या अधिकाऱ्यांशी बोललात, म्हणजे जिल्हाधिकारी आले होते त्यावेळेस ना तुम्ही?
नाही, ॲडिशनल पोलीस
हां हा आले होते. हां.
SP.
त्यांचं काय म्हणणं होतं? तुम्ही जेव्हा बोलले असाल त्यांच्यासोबत काय म्हणणं होतं नेमकं त्यांचं?
नाही, काही त्यांचं काही म्हणणं नव्हतं.
अच्छा,
काय काय म्हणणार कोण त्याच्यामध्ये?
बरं. हां हां.
काय
बरं, आता विषय असा, आता हे जे पैसे जप्त झाले, आता समजा जे जप्त झाले ते पैसे, त्या पैशाचं पुढं काय होतं साहेब नेमकं?
आलं का लक्षात?
काय म्हणजे काय प्रक्रिया काय असते पुढं?
जमा करतील ट्रेझरीमध्ये.
सरकारी.
हां,
अच्छा, बर.
आणि मग या सावकाश हडप करतील.
हां, अच्छा, बर.
काय?
आणि आता ही चौकशी, आता चौकशीचा भाग सुरू झालेला आहे, सुरू झालेला आहे. आता त्याच्यामध्ये चौकशी होईल, कठोर कठोर शिक्षा करावी किंवा अशा पद्धतीचं आता राजकीय प्रतिक्रिया उमटत आहे, सरकारकडनं सांगितलं आहे का?
अहो नाही नाही, सरकार खटला त्यांच्यावर केसेस दाखल करायला तयार नाही.
अच्छा
कसली काय चौकशी कशी आली आणि काय आले
अच्छा.
काय?
मग अधिकाऱ्यांवरती दबाव कोणाचा आहे मग नेमका?
सरकारचा, मुख्यमंत्र्यांचा.
अच्छा.
बोला.
बरं, आता तुम्ही काय स्टँड घेणार? आता तुम्ही स्टँड ऍक्च्युली यापूर्वी घेतलं, पण याच्या पुढचं आता तुमची भूमिका काय असणार आहे?
काय भूमिका असणार? वाट पाहिजे सरकार काय करतं त्याच्यावर.
हां.
दुसरं काय करणार?
बर.
मी काय तलवार घेऊन निघू शकत नाही ना बाहेर.
बर.
काय?
लोकशाहीच्या मार्गाने तुम्ही आता लढा देणार थोडक्यात.
जे आहे ते करू.
बर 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 बर.
बोला.
आता स्थानिक आमदारांचा जर विचार केला तर त्यांच्या बाबतीत म्हणजे तुम्ही जे म्हणतात PA त्यांचा तिथं होता वगैरे, तर मग हां
स्थानिक आमदार नाही हो, अर्जुन खोतकर,
हां
जालन्याचे आमदार,
हां
त्या कमिटीचे चेअरमन.
हो.
स्थानिक आमदार कुठले म्हणालो मी तुम्हाला.
बर बर, ठीक आहे.
बोला.
ही जी यंत्रणा आहे सरकारची अशा पद्धतीची ही समित्यांच्या संदर्भामध्ये आता काही दुपारच्या दरम्यान काँग्रेसचे जे आमदार आहे, विजय विरोधी पक्ष नेते राहिलेले विजय वडेट्टीवार यांनी जी प्रतिक्रिया दिली होती की अशा पद्धतीच्या समित्या आहे, जिल्हा दौरे जे असेल तर या पारदर्शक होण्यासाठी सरकारने विचार केला पाहिजे. आणि या संदर्भामध्ये त्यांनी असं म्हटलं की विधानसभा अध्यक्ष आणि सभापतींना <clears throat> या संदर्भात ते विचार याच्यावर चर्चा करणार आहे. तुम्हाला वाटतं त्यांच्या म्हणजे या बोलण्याने खरोखर पारदर्शकपणा येईल यामध्ये?
काय होत नाही. मी स्वतः आमदार होतो
हा
त्यावेळेला मी असे पैसे पकडून दिले होते,
हा.
काय झालं नाही. मला त्या कमिटीतून काढून टाकलं त्यांनी.
अच्छा. ही कधीची गोष्ट असेल बरं साधारणतः, कोणत्या काळामध्ये आणि कोणत्या कमिटीवरून तुम्हाला काढून टाकलं होतं?
मी पंचायत राज कमिटी होतो.
अच्छा,
काय
ओके. हां. मग तुम्हाला अपेक्षा आहे हे सरकार तुमच्यासारखी भूमिका घेतील, अशा भ्रष्टाचारी नेत्यांना किंवा आमदारांना संघटना म्हणजे समितीतून हकलतील असं वाटतं तुम्हाला? जर तसं सिद्ध झालं तर, <clears throat> भ्रष्टाचार केला तर?
काय होत नाही हो. काय सिद्ध, इतक्या सिद्ध झालेल्या गोष्टी आहेत, त्यात काय होत नाही, त्यात काय होणार आहे?
हां.
काय
म्हणजे काही होणार नाही असं म्हणजे तुम्हाला विश्वास आहे बुवा?
काय होणार नाही म्हणजे तपास करणारे लोक तेच आहेत ना सरकारचे.
हां.
काय
अच्छा.
अँटी करप्शन असेल, CID असेल, पोलीस असेल, तर सरकारी नोकर आहेत ना सगळे.
हां
ते कसं काय आपल्या मालकाविरुद्ध तपास करतील?
हां हां, अगदी बरोबर.
बर, धन्यवाद साहेब, तुम्ही LetsUpp सोबत संवाद साधल्याबद्दल.
बोला.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.